नमस्कार. या व्हिडिओमध्ये Mulyavardhan ई-लर्निंग प्रशिक्षणक्रमाबद्दल प्राथमिक माहिती दिलेली आहे. हा प्रशिक्षणक्रम Mulyavardhan उपक्रम पुस्तिकेचा प्रभावीपणे वापर करण्याविषयी आहे. असा वापर केल्यामुळे विद्यार्थी मूल्य आणि कौशल्ये विकसित करू शकतील. हा प्रशिक्षणक्रम ज्यांनी Mulyavardhan शिक्षक प्रशिक्षण घेतलेले आहे, तसेच ज्यांनी अद्याप प्रशिक्षण घेतलेले नाही त्यांच्यासाठी आहे. ई-लर्निंग प्रशिक्षणक्रम Mulyavardhan शिक्षक प्रशिक्षणाच्या रचनेवर आधारित आहे. त्यानुसार प्रशिक्षणक्रम अनेक संवादात्मक मॉड्यूल्समध्ये विभागलेला आहे. प्रत्येक मॉड्यूलमध्ये मजकूर, चित्रे, व्हिडिओ आणि ऑडिओ समाविष्ट असणाऱ्या स्लाइड्स आहेत, तसेच काही लहान चाचण्या आहेत. प्रत्येक स्लाइडच्या उजव्या तळाशी असलेल्या नेक्स्ट बटणाचा वापर करून पुढे जाऊ शकता किंवा मागे जाण्यास प्रीव्हियस बटणाचा वापर करू शकता. ही मॉड्यूल्स संगणक आणि स्मार्टफोन दोन्हीवर पाहता येतात. कोणत्याही फाईल्स डाउनलोड करण्याची गरज नाही, फक्त स्थिर इंटरनेट कनेक्शन असावे. शक्यतो क्रोम ब्राउझर वापरावा. मोबाईलवर चांगल्या प्रकारे पाहता येण्यासाठी लँडस्केप मोडमध्ये पाहावे. सर्व मॉड्यूल्स चांगल्या प्रकारे पाहता येण्यासाठी साधारणतः 3 ते 4 तास लागतील. सुरू करण्यापूर्वी Mulyavardhan उपक्रम पुस्तिका जवळ ठेवणे योग्य होईल. सर्व मॉड्यूल्स SCERTच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत.